1490. कुठला आहे माल? कुठला आहे? पानवी कांडाळा. पानवी कांडाळा, कोली कांडाळा. 65-70 mmचा माल आहे. समक आहे मालाला, बघू शकता माल. किती माल शिल्लक अजून? शिल्लक किती अंदाज? आत्ता जाळी पोटली का? दुसरा साधन आहे हो. बिस्किट कलर आहे. 65-70 mmचा माल आहे, बघू शकता माल. भाव काय गेले दादा? कुठे गेले आपले? भाव काय गेले?
1095.
1000. हां.
1195.
1195. कुठला आहे माल? कुठला आहे?
जांबरगाव.
जांबरगाव. बिस्किट कलर आहे माल, बघू शकता. सुपर माल आहे तिकडे. 70-75 mmचा माल आहे. समक आहे मालाला, बघू शकता माल. भाव काय गेले दादा? भाव भाव?
1450.
1450. कुठला आहे माल?
गायगाव.
काय कोण आले दादा? किती माल अजून? 300 क्विंटल आहे. बियाणं कोणतं आहे?
पंचगंगा.
पंचगंगाच बियाणं आहे. धन्यवाद दादा. मीडियम गोल्टा बघू शकता. गोल्टा काय बघेल दादा? 1210 रुपये. टोकन द्या.
ही काय टोकन
टोकन दाखव. टोकन. 1210 रुपये गेले. माल बघू शकता. धन्यवाद.
हो, धन्यवाद.
मीडियम गोल्ट आहे, बिस्किट कलर. दादा, काय भाव गेले का दादा आपले? शेतकरी कुठे गेले? शेतकरी नाही घेत. मीडियम गोल्ट आहे, बिस्किट कलर, बघू शकता गोल्टा. दादा, भाव काय गेले? भाव काय गेले भाव?
काय भाव तुम्ही आता
हा, बस भाव तर सांगा, शेतकरी मित्रांना भाव माहीत होऊन द्या. हां.
1160.
1160 रुपये. 1160 रुपये गेले. चोपडा माल आहेत. चोपडा माल बघू शकता. 720 रुपये गेला चोपडा माल. चोपडा माल आहेत. डागी 65-70 mmचा माल आहे, बघू शकता माल. काय भाव गेले?
1250.
1250. 1250 रुपये गेले. बिस्किट कलर आहेत मीडियम क्वालिटीमध्ये. भाव का गेले? 1000. 1000 रुपये गेले, बघू शकता माल. मीडियम गोल्ड आहेत. राम राम. मीडियम गोल्टा का बघायला दादा? हां, 1300. 1300 रुपये गेला. कुठला आहे माल? हां, वैजापूरच्याच आहे. गोल्टी बिस्किट कलरमध्ये गोल्टी बघू शकता. 2 नंबर क्वालिटीची गोल्टी. गोल्टी का भाव गेली?
हा, 810. कुठला आहे माल? बिलवणी बादली. 810 रुपये गेले. चोपडा माल आहे, चोपडा माल बघू शकता. दादा, भाव काय गेले? 310. दादा कुठले?
जांभरगाव.
जांबरगावचे. मीडियम गोल्ट आहेत, बिस्किट कलरमध्ये गोल्टा बघू शकता. दादा, भाव काय गेले? 1100 रुपये गेले. 1100 रुपये गेले.